दिल्ली स्फोटाशी संबंध असल्याच्या संशयावरून 5 डॉक्टरांना अटक. 5ही जणांचा दिल्ली स्फोट आणि जैश ए मोहम्मदशी कनेक्शन असल्याचा तपास यंत्रणांना संशय. दिल्लीमध्ये लाल किल्ल्याबाहेर झालेला स्फोट आत्मघाती हल्ला असल्याचा संशय. जैश ए मोहम्मदच्या फरीदाबाद मॉडेलमधील दहशतवाद्यांचा सहभाग असल्याची शक्यता. मृतांची DNA taste होणार. फरीदाबादमधील सेक्टर 56 मध्ये मोठी कारवाई. तब्बल 50 ते 60 किलो स्फोटकं जप्त. 2 संशयितांना अटक. सखोल तपास सुरू. दिल्लीमध्ये स्फोट झालेल्या कार मालकाचं पुलवामा कनेक्शन समोर. स्फोटापूर्वी कारवर फरीदाबादमध्ये दंडात्मक कारवाई. जप्त केलेल्या 2900 किलो अमोनियम नायट्रेटचा स्फोटांशी संबंध. दिल्ली कार स्फोट प्रकरणाच्या तपासाला वेग. FSL, NIA, NSGची टीमकडनं घटनास्थळाची पाहणी. घटनास्थळावरनं काही वस्तू जप्त. रॅपिड ॲक्शन फोर्सकडूनही घटनास्थळाची पाहणी. दिल्लीमधल्या स्फोट झालेल्या कारचा स्फोटापूर्वीचा CCTV footage उघड. कारमध्ये फरीदाबाद मॉडेलचा प्रमुख सदस्य डॉक्टर उमर मोहम्मद असल्याची माहिती. दिल्ली स्फोटाचा तपास NIAकडे वर्ग. केंद्रीय गृह मंत्रालयाचा मोठा निर्णय. 26/11 हल्ल्यात दहशतवाद्यांशी दोन हात करणारे NIAचे प्रमुख सदानंद दाते करणार 10/11 स्फोटाचा तपास. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली उद्या दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक. दिल्ली स्फोटाच्या षडयंत्राचा सखोल तपास होणार. कट रचणाऱ्यांना सोडणार नाही, मोदींचा इशारा. पुण्यामधल्या जमीन घोटाळा प्रकरणी अंजली दमानिया यांनी घेतली चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट. अंजली दमानिया उद्या करणार गौप्यस्फोट. तुम्ही मोदी शहांकडे जा किंवा फडणवीसांकडे जा, केसमधून बाहेर काढणार नाही, दमानिया यांचा इशारा. अजित पवारांना चक्की पिसिंग पिसिंग म्हणणारे फडणवीस एकदा नाही तर 3 वेळा शपथविधी करतात, त्यामुळे मला फडणवीसांकडनं अपेक्षा नाहीत, अंजली दमानिया यांचं टीकास्त्र.
भाजप पुन्हा नंबर 1चा पक्ष झाला पाहिजे. केंद्र आणि राज्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घ्या. ट्रिपल इंजिन सरकार राज्याच्या विकासासाठी महत्त्वाचं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या बैठकीत सूचना.
सत्तेसाठी सातपाडी सुरू, 3 साप प्रत्येकाच्या तोंडात, एकमेकांची शेपूट, सगळंच एकमेकांना गिळायला बसले. ठाकरेंचा मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा टोला. चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायचा निर्णय इतर जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो, शशिकांत शिंदेंचं सूचक विधान. भाजपकडून मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्ती. मुख्यमंत्री आणि जिल्हा निवडणूक प्रभारींच्या बैठकीत निर्णय. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी 2.5 तास खलबतं. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यासह 4 जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा. देवगिरी नागरी सहकारी बँकेची 5 कोटी 33 लाखांची फसवणूक केल्याचा आरोप. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी 27 नोव्हेंबरला पुढील सुनावणी. 27 नोव्हेंबरला विष्णू साठेच्या जामीन अर्जावरही युक्तिवाद होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आमदार सुनील राऊत यांना फोन. शिंदेंकडून संजय राऊतांच्या तब्येतीची विचारपूस. जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द न झाल्यास फडणवीसांच्या घरासमोरच आंदोलन करू, उशीर करू नका, अन्यथा परिणाम वाईट होतील, जैन मुनी गुप्तीनंदी महाराज यांचा इशारा. कोल्हापुरात शिरलेल्या बिबट्याला पकडण्यात अखेर यश. 1.5 तासाच्या प्रयत्नानंतर बिबट्या जेरबंद. विवेकानंद कॉलेज परिसरात शिरला होता बिबट्या. माहीम खाडीत दोघांनी घेतली उडी. 20 वर्षाच्या तृतीयपंथीयासह एका युवकाची उडी. उडी घेण्यापूर्वी दोघांमध्ये वाद झाल्याची माहिती. तर बिहारच्या जनतेचा एनडीएला कौल मिळण्याची शक्यता. सर्वच एक्झिट पोल्समध्ये एनडीएच्या आकडे सत्तेकडे जाणार आहे.